पाऊस म्हटलं की आठवण येते गरमागरम भजी खाण्याची आणि कांदा भजी तर आपण नेहमीच खातो. थोड्या वेगळ्या प्रकारची भजी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप टेस्टी लागणारी आणि भन्नाट लागणारी भजी आपण बघूया. नमस्कार मंडळी, विदर्भ भन्नाट रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पावसाळा स्पेशल भजी बघणार आहोत, ती म्हणजे बटाटा भजी. खूप चवदार अशी लागणारी. त्यासाठी घेतला आहे बटाटा एक, याची आपण सालं काढून घेऊया. मी आधी धुवून घेतलेला आहे. बटाट्याचे सालं आपली काढून झालेली आहेत आणि आता हा आपण किसून घेऊया. थोडासा जाडसरच किसला तर चालते. आणि अशा प्रकारची किसणी आहे माझ्याकडे, त्याने मी किसून घेत आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. थोडं जाड असेल तर उत्तमच आहे, म्हणजे खाताना खूप छान असा बटाटा तोंडामध्ये येतो. अशा पद्धतीने सर्व बटाटा आता मी किसून घेते. आणि जेव्हा आपल्याला भजी करायची आहे तेव्हाच हा बटाटा किसायचा, आधी किसून ठेवायचा नाही. आणि आता पूर्ण किसून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला एका, आणि त्यामध्ये हा धुवून घ्यायचा आहे. पाणी घेतलेलं आहे मी, थंडच पाणी घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला हा. आणि पाण्यातून पिळून काढायचा आहे, पाण्यात ठेवायची गरज नाही, तुम्ही पाहू शकता. आणि सर्व पाणी यामधलं आपल्याला पिळून काढायचं आहे, अजिबात पाणी ठेवायचं नाही यामध्ये. आणि आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे पिळून, सर्व पाणी काढून. आणि आता दुसऱ्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर करते. तुम्ही पाहू शकता अजिबात पाणी नाही याला, पांढरं शुभ्र असा आपला बटाट्याचा किस आहे. आता यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया. मी एक वाटी घेतलेला आहे, जसं लागेल तसं टाकायचं आहे आपल्याला. आता आधी मी अर्धी वाटी टाकून घेतलेला आहे.
अजून लागलं तर अजून आपण टाकणार आहोत थोडं. आता हे साईडला ठेवलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली आणि तांदळाचं पीठ टाकायचं आहे आपल्याला. दोन चम्मच टाकून घेते मी आधी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मी हिरवी मिरची वापरलेली आहे.
थोडासा ओवा घ्यायचा आहे, हातावर चोळून टाकायचा, म्हणजे त्याची चव छान लागते. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि भिजून घ्यायचं आहे. आणि बटाट्याला आणि आपल्या मिठालासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जर लागलं तर दोन तीन चम्मच तुम्ही पाणी वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता याला पाणी सुटलेलं आहे आणि असंच आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. आता आपलं हे भिजत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि भिजून झालेलं आहे, मस्त याला पाणी सुटलेलं आहे. मी दोन चम्मच पाणी वापरलं. आता इकडे तेलसुद्धा आपण तापायला ठेवूया, म्हणजे तेल छान गरम होईल. तेल आता गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं आपण टाकून बघूया तेल गरम झालं आहे का ते. छान गरम झालेलं आहे, असंच गरम लागतं आपल्याला, खूपही नाही आणि एकदम मिडियम नाही. आता यामध्ये आपण भजी टाकून घेऊया. हा आधी काढून घेऊया एक टाकलेला आपण, आणि लगेच आता दुसरी आपण भजी टाकून घेऊया. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही आणि भजीचा आकारसुद्धा छान येतो. अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, छोटे किंवा मोठे. खूप छान असे एकदम कुरकुरीत असे भजे लागतात.
अशाच पद्धतीने सर्व भजी मी आता टाकून घेते आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहे एकदम कुरकुरीत होईपर्यंत. आणि असे पलटी करायचे आहे, आपल्याला हलवायचं आहे म्हणजे सर्व बाजूने छान असे तळले जातील आणि एकदम कुरकुरीत होतील आणि चवसुद्धा छान लागेल. तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम सुंदर झालेले आहेत. अजून तळणे बाकी आहे. कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त असा लाल कलर आलेला आहे. आता आपण ही टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. एकदम टेस्टी लागतात ही भजी मंडळी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि बघताच असे खावेसे वाटतात. अशाच प्रकारे सर्व भजी मी आता तळून घेते आणि टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते याला लागेल. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी भजी आपली तयार झाली. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील आणि शिकायला मिळतील. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान छान भन्नाट स्वीट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.